सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी तीनही घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार विनय कोरे, आमदार गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, शेखर इनामदार, आमदार सुधीरदादा गाडगीळ, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, सत्यजित भाऊ देशमुख, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ, मिरजेचे भाजप नेते मोहन वनखंडे, ग्रामीण राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील, माजी महापौर इद्रिस भाई नायकवडी, सुमित कदम, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, मिरजेचे युवा नेते दिगंबर जाधव व पृथ्वीराज भैया पवार, नीताताई केळकर मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सुंदर मंदिरामध्ये त्यांची प्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतरची ही पहिली नवमी, रामनवमी. पण हे कोणी केलं? हे कुणामुळे शक्य झालं? हे शक्य झालं ते फक्त नरेंद्र मोदींच्यामुळे. त्यामुळं.
जय भवानी. अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेसाठी रूप घेतले विराट, तोची मानावा धर्मगुरु आमचे हिंदू हृदय सम्राट यांना वंदन. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन. या राज्याचे सुज्ञ तज्ञ व गोरगरिबांसाठी अतोनात मनापासून काम करणारे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदे यांना प्रणाम. या लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या पाठिंब्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व मान्यवर व्यासपीठ व उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी व सर्व शिवसैनिक मित्रांनो, खऱ्या अर्थानं.
मान्य वैभव पाटील दादा जिल्हा.
उमेदवारांच्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या महायुतीचे उमेदवार संजय काकांचा आपण अर्ज भरला आणि अर्ज भरल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांना त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं पुढच्या वाटचालीसाठी संबोधित करण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना ऐकण्यासाठी आणि भविष्यातील या सांगली जिल्ह्याच्या विकासाची दिशा कशी असणार आहे आणि ती दिशा ठरवण्याच्या निमित्तानं आदरणीय संजय काकांना भरघोस मतांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, हे ठरवण्याच्या निमित्तानं आज सगळेजण आपण इथं उपस्थित आहेत.
आहे. जिल्ह्यातलं वातावरण महायुतीचा उमेदवार मोठ्या फरकानं निवडून देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे निश्चितपणे संजय काका तिसऱ्यांदा लोकसभेला मोठ्या फरकानं निवडून जातील आणि मोदी साहेबांच्यासाठी तिसऱ्यांदा मतदान करतील, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाली, परंतु काही गोष्टी राहिल्या, त्या पूर्ण करण्याच्या करता संजय काकांनी जीवाचं रान केलं. बाकीचे सगळे कार्यकर्ते झटत होते, महायुतीच्या सगळे आमचे घटक झटत होते. मित्रांनो, त्याच्यामध्ये खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ, आटपाडी, खटाव, माण, जत, सांगोला या सगळ्याचे मिळून एकशे नऊ गावं आपण त्याच्यामध्ये ऍड केली. एक लाख एकराला पाणी त्या ठिकाणी आपण देतोय. आठ टी एम सी पाणी आपण त्या ठिकाणी देतोय. एवढं मोठं काम आज आपल्या शेतकऱ्यांच्या करता, समाजाच्या करता करतोय. उद्या माझ्या शेतकऱ्याकडं दोन पैसे आले तर सांगलीची बाजारपेठ, मिरजची बाजारपेठ तिथं चांगल्या पद्धतीनं उलाढाल होती, व्यापारी वर्ग समाधानी होतो आणि म्हणून शेतमजूर समाधानी होतो. त्याकरता ही कामं करावी लागतात. त्याचा उल्लेख मगाशी सुरेशराव खाडेंनी केला. आज किती दिवस झाले, किती महिने झाले, त्या बाबतीमध्ये आपली त्या म्हैसाळ चालू आहे.
कुठला विचार पाठवायचा, कशासाठी पाठवायचा आणि देशाच्या संपन्नतेमध्ये सांगलीचा सहभाग कशा पद्धतीनं नोंदवायचा याचा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी म्हणून एक प्रचंड मोठी राष्ट्रधर्माची आपली जबाबदारी पूर्णत्वाला नेण्यासाठी म्हणून आज संजय काका पाटलांचा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले या लोकसभा मतदारसंघात.